देव म्हणतो, माझ्या प्रिय बाळा, पुढील 8 मिनिटांमध्ये तुमचे आयुष्य कायमचे बदलण्याची शक्ती ह्या संदेशात आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कृपया तो स्किप करण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुम्हाला काही गंभीर त्रास होऊ शकतो. मी इथेच उभा आहे, तुमचा दरवाजा ठोठावत आहे, तुमच्या घरात पाऊल ठेवण्यासाठी आणि तुम्हाला तुमच्या प्रियजनांना भरपूर प्रेम, चांगले आरोग्य आणि समृद्धी देऊन वर्षाव करण्यास मी तयार आहे. मी भरपूर देणारा देव आहे बाळा, आणि माझी इच्छा आशीर्वाद देण्याची आहे. हा महिना संपण्यापूर्वी तुम्ही कधीही कल्पनाही केली नसेल अशा स्रोतांकडून तुम्हाला अनपेक्षित आशीर्वाद मिळणार आहेत. तुमच्यासाठी माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवा, कारण मी सर्व संपत्ती आणि विपुलतेचा स्रोत आहे. तुमचा जर तुमच्या देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि 12 तासाच्या आत प्रेम, संपत्ती आणि आरोग्याच्या रूपात तुमच्या आयुष्यात मोठा आनंद प्रवेश करेल. या आठवड्यात मी तुमचे आशीर्वाद तिप्पटपटीने करणार आहे. तुम्हाला मी दाखवून देईल की जेव्हा तुमचा माझ्यावर अतूट विश्वास असेल तेव्हा काहीही अशक्य नाही. सहमत असाल तर अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मी आपली स्वामी माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभय वचन दिले आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन कितीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझा स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराज आहेत आणि मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभय वचन दिलेलं आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर गुडघे टेकवणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अभेद्य श्रद्धेची भावना ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास मी भाग पाडणार, कारण मी स्वामींचा बाळ आहे आणि स्वामी माझी आई आहे. माझी स्वामी मला कधीही एकटे सोडणार नाही. मला माझ्या देवावरती पूर्ण विश्वास आहे. असे जर तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवून स्वतःच्या मनाशी बोलला तर तुम्हाला अशक्य असे तुमच्या जीवनात काहीच नाही. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच लेकरू आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
आपण जेव्हा जेव्हा स्वामींची प्रतिमा बघू तेव्हा ते सतत स्मरणात ठेवायचे आहे की स्वामी महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांडाचे निर्माता आहेत. आज आपले समाजातील पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान इतर काहीही असू द्या, हे सर्व स्वामींसमोर शून्य आहे. ह्या गोष्टींना स्वामींच्या दरबारात काहीही महत्त्व नाही. तर त्याऐवजी स्वामींना फक्त भक्ती, श्रद्धा, शुद्ध आचरण हवे आहे. आणि ही समाज दृढ करत स्वामींना अनन्य भावनेने शरण जात दर्शन घ्यायचे आहे. तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा. या ब्रह्मांडात अशी कोणतीही वस्तू किंवा गोष्ट नाही जी स्वामी आपल्याला देऊ शकत नाहीत. असं कोणतंही संकट नाही जे स्वामी थोपवू शकत नाहीत. असं कोणतंही वादळ नाही जे स्वामी शमवू शकत नाहीत. पण तुमच्या चित्ती इतकी भक्ती, इतका विश्वास निर्माण करा की ते सर्व पेलू शकतील. संकटासमोर निर्धाराने उभा राहू शकतील, वादळात निर्भीडपणाने शिरू शकतील. भले मग तुला चालता येत नसेल, तुला पळायला शिकवू, बोलता येत नसेल तर गर्जना करायला शिकवू, पंख उघडता येत नसतील तर दिव्य भरारी घ्यायला शिकवू, दृष्टी नसेल तर कोटी सूर्य पाहण्याचे सामर्थ्य देऊ. पण तू फक्त आमच्यावरती विश्वास ठेव. आमच्यावरती जर तुझा विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. ही सृष्टी स्वामींची आहे. स्वामींना ही सृष्टी अजून सुंदर करायची आहे. ह्या पृथ्वीवरील मानवाचे जीवन सोपे सुटसुटीत करायचे आहे. स्वामी भक्त हो आणि ह्या स्वामी हुकुमाचे पालन करण्यासाठी संसाराच्या महापुरात उडी घेतली आहे. ह्या पृथ्वीवर आलो आहोत आपण स्वामींचे कार्य करण्यासाठी पृथ्वीवर जन्माला आलेलो आहोत. आपल्याला फक्त आपल्या जीवनातील पात्र उत्कृष्टपणे करायचे आहे. अनन्य भक्ती आणि अतूट अभेद्य श्रद्धेचे भावनेने भारलेले आपले कर्म करायचे आहे. आपले लक्ष जर चांगले असतील, कर्म जर चांगले असतील तर आपल्याला अशक्य असे काहीच नाही. आपले लक्ष ध्येयावर ठेवून आपले वैचारिक, भावनिक आणि प्रत्यक्ष कृतीद्वारे असलेले कर्म अखंड करून स्वामी महाराज नक्कीच आपल्याला आपल्या सेवेचं फळ योग्य वेळी नक्कीच देणार. हा दृढ विश्वास मनात ठेवून आपल्या कर्मात निरंतरता ठेवायची आहे आणि ठरवलेले ध्येय साध्य करून स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तींना शेअर करा, भाग्यवंत ठराल.
swami आपली माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन दिले आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मनात कितीही नकारात्मकता येऊ द्या, हार मानू नका, घाबरू नका. खोल चिखलात रुतत जातो, मदतीला कोणी असतो नसतो, कोण ओढतो ढकलतो समजत नाही. कुठून मग आवाज येई, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. भासतो मित्रापरी जीव घेण्या उठतो, छळछळ करुनी कोणी अढळ स्थानी नेतो. कोण जीवाचा परका फरक उमजत नाही, कुठून मग आवाज येई, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. प्रारब्धाचे कोडे आम्ही गृहताऱ्यांना बांधतो, कष्टाच्या मार्गाशी थोडी प्रतारणा मांडतो. कोण उभा संधी देण्या घेण्या कळतही नाही, कुठून मग आवाज येई, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. मान अपमान होतो म्हणून मठात येणे बंद करणे यासारखी खेदाची गोष्ट दुसरी नाही. स्वामींपेक्षा आपण श्रेष्ठ हे ज्याला वाटते त्याची सेवा तिथेच खंडित होते आणि आयुष्य देखील. मान मिळतो म्हणून सेवा करायची नाही व अपमान झाला म्हणून सेवा सोडायची नाही. या दोन गोष्टी सेवेकऱ्यांनी सतत लक्षात ठेवायच्या. swami मार्गात येणे सोपे आहे, पण कठीण आहे ते म्हणजे या मार्गात टिकून राहणे. आपण सुरुवातीला श्री स्वामी समर्थ मठात येतो ते स्वामींच्या इच्छेने व टिकून राहतो ते स्वतःच्या पुण्याईने. ती पुण्याई तुम्ही मिळवा. मान अपमान सहन करून निस्वार्थी वृत्तीने जो swami सेवा करतो त्याची दखल साक्षात swami माऊली घेतात आणि त्याच्या पाठीशी उभे असतात. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा. Swami Sewa मी तुझं बाळ असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.